नमस्कार, मी स्वाती पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण एकदम नवीन पद्धतीने आगळी वेगळी तेलकट न होणारी, तेल न पिणारी, खमंग कुरकुरीत अशी एक दाल बाटी किंवा डाळ बट्टीची रेसिपी पाहणार आहोत. अगदी इडली पात्राचा वापर करून आपण ही वरणबट्टीची रेसिपी पाहणार आहोत. चला तर वेळ न लावता सुरुवात करूया. सर्वात आधी आपण डाळ शिजवणार आहोत. यासाठी म्हणाल तर मी इथं अर्धी वाटी मसूर डाळ घेतलेली आहे आणि त्यानंतर इथं मी पाऊण वाटी मूग डाळ घेतलेली आहे. जर तुम्हाला या व्यतिरिक्त अजून डाळ आवडत असेल तर तुम्ही तूर डाळ सुद्धा याच्यामध्ये वापरू शकता. वरण बनवण्यासाठी फक्त मी इथं दोन डाळींचा समावेश केलेला आहे. आता ह्या डाळी अगदी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तर इथं दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या डाळी एका इथं कुकर कुकरमध्ये आपण टाकून घेऊया. दोन्ही डाळी कुकरमध्ये टाकल्यानंतर डाळीच्या दुप्पट पाणी इथं टाकायचं आहे आणि आपण इथं झाकण लावून घेणार आहोत. पण याआधी इथं चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि या कुकरचं झाकण लावून घेऊया. आता मध्यम आचेवरती दोन ते तीन शिट्ट्या गॅसवरती काढून घेऊया. तोपर्यंत डाळ बट्टी बनवण्यासाठी आपण इथं कणिक तयार करून घेऊया. रोजच्या वापरातील गव्हाचं पीठ मी इथं घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ तुम्ही न चाळता घेतलं तरीही चालेल, तर मी इथं न चाळताच गव्हाचं पीठ इथं घेतलेलं आहे एक वाटी. त्यानंतर अगदी त्याच वाटीने म्हणाल तर अर्धी वाटी मी इथं बारीक रवा घेतलेला आहे. रवा म्हणाल तर बारीकच घ्या. त्यानंतर यामध्ये घेऊया चवीनुसार अर्धा चमचा मीठ मी इथं घेतलेला आहे. त्यानंतर पुन्हा एकदा अगदी पाव चमचा मी खाण्याचा सोडा इथं घेतलेला आहे. अगदी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा हातावरती थोडासा असा कुस्करून घेऊया. दाल बाटीमध्ये किंवा डाळ बट्टीमध्ये याचा छान असा सुगंध येतो. त्यानंतर यामध्ये टाकूया तीन ते चार चमचे कडकडीत असं तेलाचं मोहन. हे सुद्धा यामध्ये टाकल्यानंतर आता हे सर्व तेल या पिठामध्ये हाताच्या साहाय्याने एकजीव करून घेणार आहोत. तर सर्वात आधी तेल अगदीच गरम आहे यासाठी आपण फक्त चमच्याच्या साहाय्याने आधी मिक्स करून घेतलेलं आहे आणि बघू शकता त्यानंतर हाताच्या साहाय्याने पिठामध्ये हे सर्व एकजीव करून घेतलंय, चोळून घेतलेलं आहे. इथे बघू शकता हातामध्ये एक छोटासा मुटकुडा तयार होतोय. अगदी या प्रमाणामध्ये आपलं डाळबट्टी बनवण्यासाठी कणिक तयार झालं पाहिजे. आता यानंतर पाणी म्हणा तर अगदी कोमट पाण्याचा वापर मी इथं केलेला आहे. पाणी घेताना कोमट पाणी घेऊनच याचा आपण मध्यम स्वरूपामध्ये कणिक तयार करून घेणार आहोत. इथे पाहू शकता खूप सैलसर नाही आणि खूप घट्ट नाही असं मध्यम स्वरूपामध्ये इथं डाळबट्टी बनवण्यासाठी कणिक तयार करून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवत आहे, बघू शकता अगदी मध्यम स्वरूपामध्ये हे दालबाटीचं कणिक तयार करून घेतलेलं आहे. आता यानंतर लगेच आपण दाल बाटी बनवून घेऊया. यासाठी या कणकेचे एकसारखे समान आकाराचे मी इथं पाच कणकेचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. एकसारख्या बट्टे येण्यासाठी बघू शकता पाच एक समान आकाराचे करून घेतलेले आहेत. आता यानंतर याच पाच कणकेच्या गोळ्यापैकी एक कणकेचा गोळा घ्यायचा आहे आणि त्याची संपूर्णच एक आपण चपाती लाटून घेणार आहोत. खूप जाड नाही आणि खूप पातळ, थोडीशी पातळ झाली तरीही चालेल, पण अशी एक चपाती संपूर्ण लाटून घ्यायची आहे. ही चपाती लाटताना कुठेही पिठाची गरज भासलेली नाहीये, बघू शकता. आता त्यानंतर या चपातीची डावी बाजू आणि उजवी बाजू बघू शकता अशी घडी करून घ्यायची आहे आणि ह्या दोन्हीही बाजूवरती बघा अशा प्रकारे हाताच्या साहाय्याने तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळं काय होतं की ज्या दाल बाटीला छान अशा खुसखुशीत आणि लेअर येतात बघा, तर यामुळे बघू शकता पुन्हा एकदा उजव्या बाजूने ती बाजू ह्यावरती पुन्हा एकदा घडी करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पुन्हा एकदा या बाजूवरती सुद्धा तेल लावून घेऊया. आता त्यानंतर वरच्या साईडने देखील अशी घडी कर करत आपण खाली यायचं आहे अर्ध्या भागापर्यंत चपातीच्या आणि त्यानंतर बघू शकता खालच्या बाजूने देखील घडी करून घ्यायची आहे. आता त्यानंतर अगदी हलक्या हलक्या हाताने दाबून घ्यायचे आहे, असा गोलाकार इथं आपण देऊन घ्यायचा आहे. म्हणजे छान असे लेयर्स देखील येतात. खूप जास्त दाबलं तर लेयर्स मात्र येणार नाहीत, यासाठी हलक्या हलक्या हाताने इथं आपण असा गोलाकार एक इथं बघू शकता आकार तयार करून घेतलेला आहे. सेम अशाच पद्धतीने सर्व इथं मी बाटी तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथं बाटी बनवण्यासाठी इडली कुकरचा वापर केलेला आहे. बघू शकता इडली पात्राचे जे प्लेट आहेत त्या प्लेटांना मी थोडं थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी इथं सर्व जेवढी आपली बाटी तयार झालेली आहे या प्लेटमध्ये ठेवून घेतलेलं आहे. आता इडली कुकरमध्ये मी खाली पाणी ठेवलेलं आहे आणि ह्या प्लेटवरती दोनच प्लेटमध्ये माझे हे सर्व बाटी इथं बसलेले आहेत बघू शकता. आता त्यानंतर आपण यावरती झाकण ठेवूया इडली पात्रावरती आणि एक दहा ते पंधरा मिनटं मध्यम आचेवरती आपण ही बाटी वाफाळून घेणार आहोत. तर इथं बघू शकता पंधरा मिनिटांनंतरच आपण या इडली पात्राचं झाकण काढून पाहणार आहोत. तर इथं बघू शकता एखाद्या तुटपिनच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने सुद्धा आपण तुम्ही चेक करू शकता. तर पंधरा मिनिटांनंतर बघू शकता छान असे ह्या टम्म देखील फुगलेले आहेत. आता ही बाटी किंवा ही बट्टी काढून घेऊया एका ताटामध्ये थंड होण्यासाठी. आणि त्यानंतर बघा दहा मिनिटांनंतर थंड झाल्यानंतर चाकूच्या किंवा एखाद्या सुरीच्या साहाय्याने आपण एका वाटीचे चार भाग होतील अशा भागामध्ये ही इथं बघू शकता कापून घ्यायची आहे. यामुळे थोडीशी लवकर थंड होईल. तर असे सर्व बाटीचे तुकडे मी इथं करून घेतलेले आहे. आता त्यानंतर आपण जे वरण आपण बनवणार आहोत ती डाळ देखील अगदी मऊसूत अशी इथं शिजली गेलेली आहे. आता मिक्सरच्या साहाय्याने ही डाळ आपण इथं घोटून घ्यायची आहे. त्यानंतर या डाळीला किंवा वरणाला आपण इथं फोडणी देऊया.
त्यानंतर इथं बघू शकता गॅसवरती कढईमध्ये मी टाकलेला आहे एक चमचा तेल आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये मी फोडणीसाठी तुपाचा देखील वापर केलेला आहे. तर इथं मी दोन चमचे साजूक तूप देखील घेतलेलं आहे. वरणामध्ये छान असा सुगंध किंवा एक चव येण्यासाठी मी इथं साजूक तूप देखील घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये घेतलेला आहे दहा ते बारा कढीपत्त्याची पानं. त्यानंतर एक छोटा चमचा जिरं मी इथं घेतलेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक अर्धा चमचा मी इथं मोहरी टाकलेली आहे. यामध्ये फोडणी छान अशी जिरे मोहरी फुलल्यानंतर यामध्ये थोडंसं हिंग टाकून घेऊया. त्यानंतर याच फोडणीमध्ये आपण टाकणार आहोत ती म्हणजे मिरच्या. रोजच्या वापरातील हिरवी मिरची दोन ते चार मिरच्या अशा बारीक चिरून या तेलामध्ये फोडणीमध्ये आपण टाकायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये टाकूया लसूण. लसूण देखील मी या फोडणीमध्ये टाकून घेतलेला आहे. आता मध्यम आकाराचे दोन कांदे बारीक चिरून मी इथं घेतलेले आहेत. ते देखील आता छान असा कांद्याचा रंग बदलेपर्यंत कांदा आपण या फोडणीमध्ये परतून घेणार आहोत. त्यानंतर एक पिकलेला टोमॅटो या तेलामध्ये छान असा आपण इथं परतून घेणार आहोत. कांदा टोमॅटो छान असा परतला गेला की इथं मी अद्रकचा तुकडा घेतलेला आहे आणि तो मी इथं किसून अद्रक वापरत आहे. याने देखील म्हणाल तर वरणाला छान असा एक चव छान येते. त्यानंतर मी इथं वरणामध्ये वापरणार आहे तो म्हणजे सांबर मसाला. तर एक चमचा मी इथं सांबर मसाला घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला दुसरा याच्या व्यतिरिक्त जर एखादा मसाला आवडत असेल तर तुम्ही तो सुद्धा वापरू शकता. हे सर्व साहित्य मसाले आपण इथं परतून घेतल्यानंतर आपण शिजवून घेतलेली डाळ यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. वरणामध्ये पाणी आपण इथं वाढू वाढवणार आहोत. तर यासाठी मी इथं वरण अगदी खूप पातळ नाही आणि खूप घट्टही नाही असं मध्यम स्वरूपामध्ये वरण इथं मी तयार करणार आहे. तर यासाठी मी पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार ठेवू शकता. आता पुन्हा एकदा हे छान असं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया आणि ह्यामध्ये म्हणाल तर आपण डाळ शिजवताना देखील याच्यामध्ये मीठ टाकलं होतं, तर ह्याच्यामध्ये मीठ म्हणाल तर अगदी आता आपण कमी मीठ टाकायचं आहे आणि वरणाला उकळी येण्याची वाट पाहूया. तर इथं बघू शकता अगदी तीन ते चार मिनिटांमध्येच वरणाला छान अशी उकळी देखील आलेली आहे. अगदी बट्टी बनवण्यासाठी खाण्यासाठी आपले हे इथं वरण तयार झालेले आहे. आता आपण इथं बट्टी तळून घेऊया. तर त्यासाठी कढईमध्ये मी इथं तेल ठेवलेलं आहे. तेल अगदी मध्यम आचेवरतीच आपण हे तापवून घेणार आहोत. तापमान अगदी मध्यम आचेवरतीच पाहिजे तेलाचं. त्यानंतर इथं बघू शकता तेलामध्ये मावतील अगदी एवढ्या पाच ते सहाच फक्त मी इथं बट्ट्या या तेलामध्ये टाकलेल्या आहेत. तर हलक्याशा सोनेरी रंगाच्या होईपर्यंत आपण ह्या बट्ट्या इथं तळून घेणार आहोत. आणि बट्ट्यांना तळताना बघू शकता तुम्ही छान अशा लेयर्स देखील याच्या फुललेल्या आहेत. बघू शकता लेयर्स पण छान अशा आलेल्या आहेत. आता हलक्याशा सोनेरी रंगाच्या होईपर्यंत सर्व बट्ट्या मी इथं तळून घेतलेल्या आहेत. बघू शकता.
आणि हे जे प्रमाण आहे तर एवढ्या प्रमाणामध्ये अगदी तीन ते चार जण आरामशीर जेवू शकतात एवढं प्रमाण म्हणजे एवढ्या हे बाट्या तयार झालेल्या आहेत. बघू शकता छान असे लेयर्स देखील या बट्टींना आलेले आहेत. सर्व बट्ट्या इथं तळून झालेल्या आहेत बघू शकता. तर गरमागरम वरण बट्टी अगदी नवीन पद्धतीची छान अशी खमंग खुसखुशीत आणि या बट्टीनी म्हणाल तर अगदी तेलही पिलेलं नाहीये. बघू शकता इडली पात्राचा वापर करून मस्त अशी खमंग खुसखुशीत आपण इथं डाळ बट्टी किंवा वरण बट्टीची रेसिपी आज पाहिलेली आहे. तर मंडळी तुम्ही कधी बनवता ही वरण बट्टीची रेसिपी अतिशय नवीन पद्धतीने, वेगळ्या पद्धतीने. आता ही बट्टी खायची कशी, तर काय करायचंय, बट्टी घ्यायची आहे एखाद्या प्लेटमध्ये ही छान अशी चुरून घ्यायची आहे. बघू शकता अगदी छान अशी लवकर चुरली देखील जात आहे, म्हणजे प्रमाण अगदी आपलं परफेक्ट झालेलं आहे. तर एका ताटामध्ये प्लेटीमध्ये ही बट्टी चुरून घ्यायची आणि त्यावरती वरण टाकून घ्यायचं आहे. मस्त अशी आपली गरमागरम वरण बट्टी तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा.